मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, आपण महाराष्ट्र राज्य शासनाच्या अन्न व नागरी पुरवठा विभागाच्या अधिकृत संकेतस्थळावरती आहोत. आपल्या महाराष्ट्रात ज्या लोकांकडे शिधापत्रिका आहे म्हणजेच राशन कार्ड आहे, त्या लोकांना त्यांच्याजवळ असलेल्या राशन कार्डच्या प्रकारानुसार प्रत्येक महिन्याला राशन मिळते. आता यामध्ये जे राशन त्यांना मिळते म्हणजे जे अन्नधान्य त्यांना दिले जाते ते अगदी सवलतीच्या दराने दिले जाते. मग मित्रांनो, महाराष्ट्र राज्य शासनाच्या अन्न व नागरी पुरवठा विभागाच्या अधिकृत संकेतस्थळावरती दिल्याप्रमाणे जे अंत्योदय व प्राधान्य गटातील लाभार्थी आहेत त्यांना तीन रुपये प्रति किलो दराने तांदूळ मिळतो, गहू त्यांना दोन रुपये प्रति किलो दराने मिळते, तर भरड धान्य त्यांना एक रुपये प्रति किलो दराने मिळते. आता यामध्ये जे प्राधान्य गटातील लाभार्थी आहेत त्यांना साखर मिळत नाही, मात्र अंत्योदय गटातील लाभार्थ्यांना साखर ही मिळते. मग ही साखर त्यांना वीस रुपये प्रति किलो दराने दिली जाते. मग मित्रांनो, हे राशन वितरित करताना राशन धान्य वितरणात पारदर्शकता येण्यासाठी, लाभार्थ्याची अचूक ओळख पटवण्यासाठी epos यंत्रणा ही कार्यान्वित केली आहे. यामध्ये व्यक्तीच्या बोटांचे ठसे घेऊन लाभार्थ्याची ओळख पटवली जाते आणि त्यांना धान्य दिले जाते. आता जिल्ह्यातील सर्वच राशन दुकानात, रास्त भाव दुकानात epos यंत्र आहे, मात्र काही जणांच्या बोटांवरील रेषा या पुसट होतात. विशेषतः जे आपले गवंडी काम करणारे बांधव आहेत, त्याचप्रमाणे धुनी भांडी करणाऱ्या ज्या महिला आहेत त्यांना ही समस्या जाणवते. त्यामुळे मग epos यंत्रावर त्यांचे ठसे उमटत नाहीत, मग त्यांना कुटुंबातील अन्य व्यक्तींना आणून त्यांचे ठसे देऊन धान्य हे घ्यावे लागते. संबंधित व्यक्तीला धान्य दुकानदार ओळखत असूनही epos यंत्रावरील तांत्रिक अडचणींमुळे त्यांना धान्य देता येत नाही. यासाठी आता शासनाने I scanner gun चा पर्याय हा आणला आहे. यामध्ये प्रत्येक दुकानात I scanner gun दिली जाणार आहे. ज्या व्यक्तीच्या हाताचे ठसे epos यंत्रावर येणार नाही त्यांचे डोळे स्कॅन करून त्यांना धान्य हे देण्यात येणार आहे. त्यामुळे कोणत्याही व्यक्तीला धान्य मिळवण्यासाठी आता वंचित राहावे लागणार नाही, गैरसोय निर्माण होणार नाही. आधार कार्ड काढताना डोळ्यांचे स्कॅनिंग करून आयरीज घेतलेले आहेत, त्यामुळे I scan केल्यानंतर आधार नंबरशी त्याची शहानिशा केल्यानंतर संबंधित व्यक्तीची ओळख ही पटणार आहे व त्या लाभार्थ्याला राशन वितरित हे केले जाणार आहे. तरी मित्रांनो, अतिशय सुंदर अशी सुविधा ही असणार आहे आणि याचा खरोखरच लाभ हा लाभार्थ्यांनाही होणार आहे आणि त्याचप्रमाणे जी रास्त भाव दुकानदार आहेत, जी राशन दुकानदार आहेत त्यांना देखील मित्रांनो यामुळे कन्व्हिनियंट ही होणार आहे. आशा आहे मित्रांनो ही इन्फॉर्मेशन तुम्हाला नक्कीच आवडली असेल. जर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त ह्या व्हिडिओला शेअर देखील करा. धन्यवाद मित्रांनो.